कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर पूजा वगैरे करून झालेली आहे आमची, थोडा वेळ लाईट गेलेली त्याच्यामुळे थोडं ब्रेक घेतलो आणि आता आम्ही चाय पितलो म्हणजे नाश्ता करतलो. जाऊया चाय वगैरे पिऊया, चला.
टोस्ट बटर कचोरी डन.
नको आपण कचोरी खाऊया, ह्याच्यात ठेवा खाली पडणार नाही. ओके या मंडळी कचोरी खाऊ, कचोरी खाऊया, लहान मोठी साईज <laughs>
काय आहे म्हणते आपल्यासोबत. हम्म नाही.
मस्त आहे ना.
हम्म तर मंडळी जेवण तर आपलं रेडी झालंय आणि आम्ही बसलोय बाहेर. दादा आता आतमध्ये गेलाय, तर बघूया जेवण काय बनवलंय. चला म्हणजे बघू शकताय जेवणात आहे भाजी आणि खीर.
जसं की आता तुम्ही बघितलात तर जैन तुमका दाखवल्यान नैवेद्य टाइम झालेलो आपलं नैवेद्य दाखवचो आणि आजचो नैवेद्य काय तुम्ही बघितलात. सो मगाशी चाय पिऊन झाल्यानंतर आपण घराकडे नाही होतो, रेशन कार्डवरती गेलेलो काकांसोबत रेशन आणू आणि पाऊस वगैरे होता आणि सध्या गर्दी असा त्याच्यामुळे वेळ लागलो, अंगठो लागा नाही होतो पहिलो, तर नंतर अंगठो लागलो. ही समस्या सगळ्यांकाच झाली असतली. आणि आता आपण जोग बसूया, पप्पा पण इलेले असत भाड्यावर ना, जाऊया चला. जय चल, आपलं सेटअप रेडी झालेला. जेवण पण आमचा झालेला असा मंडळी आणि आता आम्ही जातो जरा फिराक. खंय जावचा जय?
मामाकडे.
मामाकडे जावचा, गणपती बघूक चाललो, मामाचो गणपती.
गरम खूप होता मंडळी, गरम गरम.
तुम्ही तुमच्या मामाकडे जाऊन इलात का नाही कमेंट करून सांगा. दुसराच दिवस आहे खरा, पण आमच्या मामाचं घर जवळ आहे त्याच्यामुळे दरवर्षी पहिल्याच दिवशी जातो संध्याकाळी वगैरे, पण यंदा काय टाइम मिळाला नाही, म्हटलं आज जाऊन येऊया, पाया पडी आणि मस्त. त्याच्यानंतर खंय खंय जायचं असतं कोणाकोणाकडे, बरेच जणांचे इन्व्हिटेशन इलेले असत, ये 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 बघूया कोणाकोणाकडे जाऊक शक्य होता तसा. तुम्ही सुद्धा परत एकदा सांगते सगळ्यांनी, आमचो सात दिवस आहे गणपती, तर गणपती बघू नक्की यावा, येताना कॉन्टॅक्ट करून यावा. आदल्या दिवशी कमेंट केलात तरी चालतं ब्लॉगवरती, उद्या येतलो म्हणून.
म्हणजे डेली ब्लॉगच करतो आम्ही. मग आम्ही घराकडे थांबून राहू मस्त तुमच्यासाठी. काय जय, होय की नाही?
हम्म, बरोबर बरोबर.
झाली तयारी नक्की?
झाली झाली.
अरे शाबास. पावसामुळे आमका थोडासा थांबान राहायचा लागता. खरा तर पाऊस गेलेलो तो असो भरता बघा आणि पडता.
वातावरण असा हिरवागार झाला.
किती दाखवलंय तरी रोज रोजच दाखवते, पण रोज रोजच पडता. इथं आहे कसा बाबू, मी आणि जय आम्ही चाललो मामाच्या घरी.
झाली चल.
आणि पाऊस थांबलो का जाऊया?
थांबलो ना.
जय तुका विचारतो, जय मुंबईक गेलो आणि अनॅक्टिव्ह झालो. गावा गेलेलो मागच्या टायमात ऍक्टिव्ह होतो. काय याचो ह्या विषय काय?
कंटाळलो मुंबई जाऊन,
ओ पण अजून तो ऍक्टिव्ह दिसणंच नाही.
कंटाळलो.
तू ऍक्टिव्ह होईपर्यंत <laughs> चतुर्थी जमतली. कधी होतलं ऍक्टिव्ह?
उद्या
उद्या? आज आजपासना आजपासना ऍक्टिव्ह घे. दाखव ऍक्टिव्ह बना तुझं.
झाला बोला सगळा.
काय बोला मला?
उद्या जाणे के बाद तिकडे गेल्यानंतर.
हा कुठे तिकडे? मामाकडे ऍक्टिव्ह होतलं, ब्लॉक करतलं, बघूया.
हम्म हम्म
म्हणजे जय आता बोललेलो तर प्रॉमिस कर पुढचा ब्लॉग जय करतलो आता, बघूया. कळतला ब्लॉग मध्ये करतोस का नाही आता, बघूया ना काय काय दाखवतोस तर.
हम्म
नाही तर शब्दावर पलटी मारलंस तर सगळेजण हसतले तुका. आता बघ काय करतले पलटी. ओके बघूया. पाऊस कमी झालो का बाहेर पडूया. टाइम आता दाखवते, खूप वेळ झालो हा. चार दोन एकोणीस मिनिटं झालीत. चलो
होय चल.
हे घालून जातो माझे
बिन चप्पल जातले.
<laughs> बिन चप्पल.
चप्पल वरा
अरे माझा घाल.
हा वरची.
कमी झालो तसं कल्टी मारूया.
हो जा चप्पल.
चल चला बाहेर पडतो मंडई. चल
चला.
चला दर्शन वगैरे आमचा घेऊन झालेला असा आणि लगेच बाहेर पडलो. फॅमिली मीट नंतर होतो आई आणि इली काय सगळ्यांची ओळख गेल्या वर्षी जशी करून दिलेली तशी. आता आम्ही घाई घाईत असो खंय गाडी घातलं पिंगानी सगळी एका जागेवरती गोळा झालेली आणि ती सगळी आपटली अशी येऊन, त्याच्यामुळे आम्ही असा होतो.
अरे पिंगाणी गेली डायरेक्ट.
तर जाऊया आता जरा कुडामध्ये जातो, जयचो जरा हेअरकट मारूचो हा, त्याच्यामुळे घाई गडबडीत असो आणि पावसामुळे आमका पटपटच जाऊचा लागताला.
साधा वाला.
इलो रोडवरती
किम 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 किम.
बाकी दिसता हिरव्यागार सगळा सुंदर रोजच्या सारख्या.
उई.
भेटू कुडा आता डायरेक्ट.
तो आम्ही रमले राहून असो.
कुलस्वामिनी तुळजा भवानी माते तुझा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा, कणकवलीच्या भालचंद्र बाबांचा.
वर कमी अशी फक्त एका सांग अं, राहिलं ना घराचे छत दिलं की थांब आडवे करू तेव्हा.
चला केस वगैरे आपले कापून झालेले असत आणि ट्यूबलाईट घेऊचे होते आमका, तर ते पण घेतलं. आणि आता फायनली घराचो रस्तो, आता घराक जाऊया एकदाची. जयचो कट हेअर कट घराकडे गेले का काय ते मस्त आलो. आता दिसत असतो ना तरी सुद्धा. इलो एकदाचे मंडळी घराकडे आणि आजची आरती झालेली असा, लवकरच झाली. आम्ही कुडाला होतो तेव्हा पप्पा आणि काका आरतीक गेले तिकडे आणि आता लाईट गेलेली आणि लाईट इली तर आमचा तोरण या बंद झाला बाहेरचा.
आणि येताना बॅटरी घेऊन येतो जा.
काय झाला?
बंद.
बंद आला आता चालू जा. चल बघ मोठ्या खिडकी राहता मोठ्या.
बॅटरी आणि टेस्टर.
जय हेअरकट दाखव जरा.
हा
ओ वा हिरो आलो मरे. अरे मस्त. घराकडे येऊन बारसो होतो गावात, त्या बारशाक सुद्धा जाऊन इलो तो. बऱ्याला लवकर इलो, ते पाऊस पडाक चालू झालेला.
रस्त्यात भेटलो.
मग काय बटन गेला, बटन तुटला.
कामीला कामा असं.
<laughs>
हे तांदळाची पिशवी अडे किती आणला रे?
हे बघ आरती आमची झालेली आहे.
तर म्हणजे आता आपण धूप घातलेला इथे बघू शकताय. आता आपण जाऊया.
घातलो होतो, आता विजलो, कारण हे निखारे आम्ही कसे पेटवलो, एक निखार पेटवलो, एअर ड्रायर आता त्यांनी बाकीचे पेटवलो वारा घालून.
भिजलो सुई. चल मंडी जाऊया फटाके फोडायला.
फटाके फटाके म्हणजे पाऊस आणलो आम्ही, ते पाऊस लावूया.
पाऊस आहे.
ह्यो पाऊस थांबलो काय लावूया.
हम्म
हम्म सोचने वाली बात नाही है. <laughs> अरे भारीच झाला. ह्यो पाऊस थांबलो का तो पाऊस लावूया.
हम्म
सोचने वाली बात नाही है. आणि <laughs> ओपन करून कोण ठेवला?
अरे मी ठेवलंय माझी.
सुट्टे सुट्टे लाव. काट काटकुट
दुकान दादा दुकान दादा घे.
क्या
झालं डाउनलोड. गाणं वाजवचा आमका, आता गाणं आम्ही शोधूक गेलेलो आणि आता गाणं लावूया.
हो, भजन संपलं वाटतं.
गावला चल
भजन संपलं. ए ओ
गाणं माझ्या मोबाईल मध्ये हा, ट्रान्सफर करूया याच्यामध्ये.
पप्पा
पप्पा इले, काका इले, खय खय जाऊन इला काका?
अर्धे.
टेक वेट.
झाले भारती.
ओके. <laughs> पप्पा काय तोरण नवीन कसला जोडतात.
ह्या सरला रे Omkar.
Double tape संपली.
Double tape.
हम्म
Single tap.
<laughs>
अरे
का दे देते तुका.
गाणं म्हणजे ट्रान्सफर करूया याच्यात.
तर म्हणजे पाऊस थांबलाय आणि आम्ही आता जाणार फटाके फोडायला. Let's go, जाऊया.
माचीस तू
भेटले.
भेटले भेटले.
अरे गोणी ठेवलेली ना ते ते वाट ठेवले.
पाऊस लावतो म्हणजे आम्ही पाऊस.
किती आहेत?
दोन चार सात दहा.
हा ए फुलभाजी घे,
चप्पल नाही
ही घाल ना. चप्पल ना या.
काकांचा चप्पल.
वर गेला, मी वर ठेवलंय,
ये.
मी वर ठेवलंय. हो हळू लागलंय लागलंय.
लवकर भेटन जात आणि एकदा चला. होय होय.
मी काय केलंय? माझी चुकी नाही हा.
वारान गेली अशी.
तुझीच चुकी आहे.
हा? माझी चुकी नाही.
हळूहळू तर पळा थोडा नाही पाऊस. अडचण मारे आता पाठी मारून हात बाजू पेटलो का?
दीदी बघ, जा- जोरात आगे ते
ते तर भेटलं ना.
चल दादा दादा पटकन ये.
हे मस्त आहे लालवाला, मला भेटलाच नाही.
तुझं नशीब खराब.
ग्रीन ग्रीन भेट.
जुलासाठी गेलो यो थांब आहेत ना.
काय नाही लावलं?
तो पण माझं जाताला.
उलटू तुला.
असाच बोललाय तू पण आडवाच लाव आणि पळ.
थांब, थांब.
आडवा कर ना.
बॉटल खाया.
तो काल तू पाईप का आलो?
पाईप मला पाईप जय पाईप खंय ठेवलं कालचो?
जय माय.
कालचो आपण पाईप एवढे हा इकडे ठेवलेलं त्याच्या बाजूक.
नाही.
होय रे, तूच बोलस ना याच्या बाजूक ठेवते म्हणून.
काय ठेवलंय? अरे काय ते ठेवलंय रे, जवळच होत. लागला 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 दादा दादा.
बाजूच राव अडसून.
फटाके मंडई वाजवून झाले आणि आता आम्ही जोग बसलो.
बाबा असं जेवण दाखवतो पाटावर.
रात्रीच्या जेवणाचा टाइम झाला. चला, कसं वाजलं फटाके वाजवून?
आनंद आलो,
आनंद झालो. बरं वाटलं का? आनंद झालो.
आनंद आलो.
चला चला पप्पा, देव बोलो. चला या.
काम केलं.
आमचा बाबा विचारतो. नाही.